नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे ती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या गटामध्ये धुसफूस सुरू झालेली आहे. त्यातच पालकमंत्री पदाचं जे वाटप झालं त्यानंतरचा जो हा वाद झालेला आहे दोन्ही पक्षामध्ये, तो फा आता सध्या विकोपाला गेलेलाच एकंदरीत दिसतोय. म्हणजे आमदारकीचा तसंच मंत्रिपदाचा राजीनामा देण्यापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. पण चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात निवडणूक झाली, महायुतीला मॅन्डेट मिळालं. त्यात दोन हजार तेवीस चोवीस तेवीस मध्ये जे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये सामील झाली तेव्हापासूनच एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी यामध्ये खटके उडायला सुरुवात झाली. एकमेकावरती चिखलफेक आरोप करण्यातच अनेक दिवस गेलेत. त्यातच आता महायुतीचं सरकार स्थापन झालं, यामध्ये शिवसेनेचे जेमतेम दहा, राष्ट्रवादीचे नऊ असे मंत्री आहेत. तर पालकमंत्री पदाचे देखील जे वाटप झालं त्यामध्ये देखील एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदेचे काय सहकारी नाराज आहेत. हा वाद असा झालेला म्हणजे रायगडच्या पालकमंत्री पदावरून भरत गोगावलेने सपशेल नाराजी व्यक्त केलेली आहे. तसंच नाशिकचं जे पालकमंत्री आहे, नाशिकला दादा भुसे हे पालकमंत्री होते, परंतु सध्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन हे पालकमंत्री होते आणि ते देखील एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावला निघून गेले की या दोन्ही ठिकाणच्या पालकमंत्री पदासाठी स्टे म्हणजे पालकमंत्री पद रद्द करण्यात आली, वाटप केलेली. काल तर भरत गोगावले यांनी असं सांगितलं की मला जर रायगडचं पालकमंत्री पद नाही मिळालं तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देणार.
म्हणजे एकंदरीत एकनाथ शिंदे हे दबाव तंत्राचं राजकारण करतायत, भरत गोगावले हे दबाव तंत्राचं राजकारण करतायत. त्यावरनं हा सुरू झालेला वाद पार आमदार पाडापाडीचा देखील पेटला. म्हणजे जे आदिती तटकरेचे वडील आहेत सुनील तटकरे, रायगडचे खासदार, त्यांनी असं सांगितलं की भरत गोगावले यांनी आदिती तटकरे यांना पाडण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु आदिती तटकरेचा पराभव झाला नाही. त्यावर भरत गोगावले यांनी देखील सूचक असं वक्तव्य केलं, आम्ही पाडापाडीचं राजकारण करत नाही, पाडायचं काय असतं ते येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देऊ, असं भरत गोगावले यांनी सांगितलं. त्यातच आदिती तटकरे यांनी देखील भरत गोगावले यांच्यावरती टीकास्त्र सोडलं. म्हणजे पालकमंत्री पदाचा हा वाद एवढा विकोपाला गेलेला आहे की अगदी नाराजी एवढी वाढलेली आहे की देवेंद्र फडणवीसांना हे भांडण मिटवता मिटवता नाकी नऊ आल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. पाठीमागच्या काळामध्ये भर देवेंद्र फडणवीस हे दाऊदला गेले होते. दाऊदला जाऊन त्यांनी त्या ठिकाणाहून काय उद्योगधंदे आपल्या महाराष्ट्राला काय मिळतायत का याच्यासाठी गेले होते. परंतु ते पुढे गेल्यानंतर महाराष्ट्रात मात्र या पालकमंत्री पदावरून नाराजी नाट्य हे जोरदार रंगलं. त्यावेळेस त्यांनी तिथूनच दोन ठिकाणच्या पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी आल्यावरती चर्चा करू असं सांगितलं होतं. परंतु आल्यानंतर देखील अजून तरी याच्यावरती काय मार्ग निघलेला काही दिसत नाही. एकंदरीतच एकनाथ शिंदे गट देखील नाराज आहे. अजित पवार महायुतीत आल्यापासूनच एकनाथ शिंदेचा गट नाराज आहे आणि एकनाथ शिंदे देखील वेळोवेळी नाराज होत आहेत. हे देखील भारतीय जनता पक्षाला परवडणार नाही. परंतु भारतीय जनता पक्षाने देखील एकनाथ शिंदे यांना पर्याय तयार करून ठेवलाय असंच एकंदरीत म्हणता येईल. सुनील तटकरे यांनी सांगितलं की भरत गोगावले यांनी तसंच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने आमचे जे दहा आमदार पाडले, आम्हाला ज्या जागा मिळाल्या होत्या त्या आमच्या जवळपास नव्वद टक्के नव्याण्णव टक्के जागा निवडून आल्या होत्या, परंतु या एकनाथ शिंदे गटाने आम्हाला मदत केली नाही, त्यामुळं आमच्या जागा ह्या पडल्या. आणि असा आरोप केल्यानंतर भरत गोगावलेने देखील त्याला उत्तर दिलं. परंतु एवढंच सांगता येईल की पालकमंत्री पदाचा जो वाद आहे अगदी हा राजानाम राजीनाम्यापर्यंत जाऊन ठेपलेला आहे असंच एकंदरीत म्हणता येईल. मग येणाऱ्या काळामध्ये राजीनामा देखील भरत गोगावले देत आहेत की काय, त्यांनी कालच सांगितलेलं आहे मला पालकमंत्रीपद जर नाही मिळालं तर मी राजीनामा मंत्रिपदाचा देईन, मला गेली अडीच वर्ष काय मंत्रिपदच होतं का, असं देखील भरत गोगावलेंनी सांगितलंय. त्यामुळे हा जो यांचा वाद आहे हा वाद मात्र फार विकोपाला गेलेला एकंदरीत दिसतोय. तर मंडळी, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळलंच की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होते, नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होते. हे दोन्ही नेते म्हणजे दादासाहेब भुसे आणि भरत गोगावले हे दोन्ही तरी सध्या नाराज आहेत, एवढंच आज आपल्याला म्हणता येईल. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.